राजुरा तहसील कार्यालयात विजेचा अपव्यय, जनतेच्या पैशांचा अधिकाऱ्यांकडून बेजबाबदारपणे उधळपट्टी. राजुरा तहसील कार्यालयात आज प्रशासनाचा बेजबाबदार चेहरा उघडकीस आला. तहसीलदार आपल्या दालनात हजर नसताना देखील लाईट्स व पंखे सुरू ठेवण्यात आले होते. वीज अशा प्रकारे वाया घालवण्याचा प्रकार स्पष्टपणे जनतेच्या घामाच्या पैशाचा अपव्यय असल्याचं चित्र समोर आलंय. गोरगरीब शेतकरी मजूर वर्ग आपला घाम गाळून शासनाला कर व करच भरण्यासाठी जीव तोड मेहनत करतो. त्यातून शासन वीज बिल आणि नगर परिषदेकडे कराची वसुली करत असते. मात्र या साऱ्याचा बेजबाबदार वापर सरकारी अधिकाऱ्यांकडून होताना दिसत आहे. आजही तालुक्यात अनेक गावे, वाड्या वस्त्यांवर वीज पुरवठ्याची चटई पसरली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही अनेक नागरिक विजेचे तोंडसुद्धा पाहू शकलेले नाही. तरी देखील सरकारी दालनात मात्र हवेत पैसे उडवल्यासारखी वीज उधळली जाते. यातून स्पष्ट होते की ज्यांच्या खिशातून वीज बिल भरायचेच नाही त्यांना विजेचं महत्त्व कधीच कळणार नाही. मात्र कर वेळेवर भरणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात हा प्रकार खोच लावणार आहे. प्रशासनानं अशा अपव्ययांकडे गांभीर्यानं पाहावे आणि जबाबदार अधिकाऱ्यांना जाब विचारावा, अन्यथा जनतेत रोष निर्माण होणं अपरिहार्य आहे. राजुराहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.